शेतकऱ्यांचं कल्याण करायचं असेल तर राजू शेट्टींना निवडून द्या, असे आवाहन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी वडगाव येथे झालेल्या सभेमध्ये केले. तसेच त्यांनी सांगितले, आता जनतेने ठरवले आहे, भाजप सरकारला घालवायचे आहे. पाहूया ते काय म्हणाले.
त्यामुळं आता लोकांनी ठरवलंय, आम्ही ठरवलं वगैरे वगैरे, आम्ही काय तर ऐकायला लागलोय, पण साहेब आता जनतेने ठरवलंय, मतदारांनी ठरवलंय, लोकांनी ठरवलंय की भाजपला घालवायचं, आम जनतेने ठरवलं की भाजप सरकारला घालवायचं. साहेब मागच्या दोन हजार चौदाला यांनी सत्ता मिळवली, त्यावेळी या सगळ्या भाजपवाल्यांना केवळ साडे एकतीस टक्के मतं मिळाली. साडे एकतीस टक्के मताच्या जोरावर यांनी तिथं भाजपवाल्यांनी दिल्लीमध्ये सरकार मिळवलं. साडे अडुसष्ट टक्के मतं विरोधात होती भाजपच्या. साडे अडुसष्ट टक्के मतं ज्यावेळी विरोधात असतात त्यावेळी ती एकत्रितपणानं मतं आली तर या देशातलं राजकारण काय होईल हे समजण्या इतकं जनता आता सुज्ञ आहे आणि त्यांना एकत्रित करायचं काम पवार साहेबांनी केलं, राहुल गांधींनी केलं, या देशातल्या समविचारी पक्षांनी केलं. त्यांना या देशातली घटना मान्य आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मान्य आहे. त्या सगळ्या सगळ्यांनी एकत्रितपणाने येऊन या निवडणुकीला सामोरं जायचं ठरलं आणि त्या महाआघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय. आमचे उमेदवार खासदार राजू शेट्टी आहे साहेब, त्यांच्या आणि आमचं मागच्या निवडणुकीत अगदी थेट सामना झाला आणि याच्या आधीपासून आमचा असते वर्षात एकदा सीझन चालू व्हायच्या आधी जोरदार सगळ्यात त्यांचा त्रास असतो आणि खासदार राजू शेट्टींचा सगळ्यात जास्त जर त्रास कुणाला असेल तर आम्हाला असतो आणि आमच्या कारखान्याला असतो. हे सगळं असून सुद्धा तेवढ्या जोरात आम्ही आज सांगायलो की खासदार राजू शेट्टीच पाहिजे, शेतकऱ्यांचं कल्याण जर पाहिजे असेल, शेतकऱ्यांचं कोण कल्याण जर करायचं असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, त्यांच्या शेतीमालाला दोन पैसे अधिक मिळवायचं असेल तर शेतकऱ्यांचा नेता म्हणून खासदार राजू शेट्टी यांनी जे काम केलं ते याही पुढच्या काळात चालत राहायला पाहिजे. मतभेद त्या त्यावेळी आमचे असतात, ते सोडवतो आम्ही आणि पुढे जातो. ते दोघांचंही आमचं तुमच्या पदरात जास्तीत जास्त काय पडेल ह्याच्यासाठी असतं, दुसरा काही मतभेद आमचा असत नाही. आणि म्हणून जाहीरपणाने आम्ही भूमिका घेतली, खासदार राजू शेट्टी यांच्या बॅट हातात घ्यायची आणि सिक्सर मारल्याशिवाय राहायचं नाही, नुसतं सिक्सर नाही तर हंड्रेड रन काढल्याशिवाय थांबायचं नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही सगळे सगळे एकत्रित आलोय.